आता एक महत्त्वाची बातमी येते ahmednagar शहरातील अर्बन बँकेसंदर्भात. आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी बहुचर्चित असलेल्या नगर अर्बन बँकेतील ठेवीदारांना 63 कोटी 15 लाख आता लवकरच देण्यात येणार आहे, अशी माहिती बँकेचे अवसायक गणेश गायकवाड यांनी दिली आहे. रिझर्व्ह बँकेने नगर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचा बँकिंग परवाना रद्द केल्यानंतर केंद्र शासनाने बँकेवर नोव्हेंबर 2023मध्ये अवसायक म्हणून NCDCचे उपसंचालक गणेश गायकवाड यांची नियुक्ती केली होती. दरम्यानच्या 8 महिन्याच्या कालावधीत 20 जुलै अखेर बँकेच्या एकूण कर्जापैकी रुपये 30 कोटी 86 लाख वसूल करण्यात आले. थकीत कर्ज वसुलीला आणखी गतिमान करण्यासाठी बँक प्रशासनाने केंद्र शासनाच्या मार्गदर्शनानुसार एक रकमी कर्ज परतफेड योजना 5 जून 2024 पासून सुरू केली आहे. या योजनेस थकीत कर्जदारांचा प्रतिसाद मिळत असून OTS योजनेत सहभागी होण्याकरिता एका महिन्यात 239 अर्ज प्राप्त झाले. त्यापैकी 14 कर्जदारांनी आतापर्यंत 100% रक्कम रुपये 3 कोटी 79 लाख 29 हजार रुपये भरले. 5 कर्जदारांनी OTS मध्ये ठरल्याप्रमाणे अंतिम रकमेच्या 25% रक्कम रुपये 6,87,000 रुपये भरले असून उर्वरित रक्कम देखील लवकरच ठरल्याप्रमाणे जमा होणार आहे. तसेच DICGCच्या तिसऱ्या क्लेमच्या माध्यमातून 17,424 ठेवीदारांना 63 कोटी 15 लाख लवकरच देण्यात येणार असल्याची माहिती बँकेचे अवसायक गणेश गायकवाड यांनी दिली. न्यायालयाच्या आदेशानुसार तसेच पोलीस प्रशासनामार्फत देखील थकीत कर्ज वसुलीची प्रक्रिया सुरू असून सर्व थकीत कर्जदारांनी या एक रकमी परतफेड OTS योजनेचा लाभ घेऊन संभाव्य कायदेशीर कारवाई टाळण्यासाठी आपली थकबाकीची रक्कम लवकरात लवकर भरून बँक प्रशासनाला सहकार्य करावं. तसेच सर्व खातेदार आणि ठेवीदार यांनी आपापले KYC कागदपत्र नजीकच्या शाखेत जमा करून ठेवी परत मिळवण्यासाठी क्लेम फॉर्म देखील लवकरात लवकर भरून द्यावा, असं आवाहन गायकवाड यांनी केलंय. Bureau report, news today 24, Ahmednagar.